बोलते मी. इंस्टावर एक प्रतीक पवार ह्याचं एक रील खूप व्हायरल होत आहे.
मुस्लिम पोरींनो, एक काम करा, हिंदू धर्मात या, नाहीतर एकदा बापाबर, एकदा मामाबर, नाहीतर स्वतःच्या पोराबर.
त्या ह्याच्यामध्ये रीलमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की मुस्लिम मुलींनो, तुम्ही हिंदू धर्मात या आणि आपल्या बापाबरोबर, आपल्या मामाबरोबर आणि आपल्या मुलांबरोबर हलाला करा. हे काय आहे? आज आपण कोणत्या ह्याच्यामध्ये आहोत? साताऱ्यात आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत आपण आहोत आज. आणि ह्या इंस्टावर हे असे रील टाकतोय तो. आमच्या धार्मिक भावना ह्याच्यामध्ये दुखावले गेलेल्या आहेत आणि दोन समाजामध्ये तीड निर्माण करण्याचा हा प्रयत्न करत आहेत. आणि तो त्याच्या इंस्टाग्रामवर त्याच्या आयडीवर असेल, ह्याच्यावर लिहिलेलं आहे की तो उदयन महाराजांचा कट्टर समर्थक आहे, त्याचा कट्टर फॅन आहेत. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शत्रू आहेत त्यांनी सुद्धा आपल्या शत्रूच्या सुनेचा सन्मान केला आहे. त्यांच्या दरबारात जेव्हा ती आली होती तेव्हा त्यांनी साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान केला. हे असे आपले छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि आज त्या छत्रपती शिवाजीच्या ह्याच्यामध्ये आपले 13वे वंशज जे आहेत छत्रपती उदयन महाराज यांच्या नावाचा तो गैरवापर करत आहे, त्यांना बदनाम करण्याचा तो प्रयत्न करत आहेत. आणि या छत्रपती आपले उदयन महाराज सुद्धा या दोन समाजामध्ये कधीही तिढा निर्माण करणार नाहीत. आणि ते दोन समाजामध्ये ते आपल्याला समजून घेत आहेत, सगळ्यांना ते समान अंतर देत आहेत आणि हा त्यांचं नाव घेऊन त्यांचा गैरवापर करत आहेत. तर हा आमच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. आज त्यांनी हा केला, आज त्याचे आम्ही 4-5 व्हिडिओ बघितले तर त्यांनी मुस्लिमच्या विरोधातच त्यांनी हे सगळं बोललं आहे. तर ह्याच्यावर आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो, त्याच्या विरोधात तक्रार द्यायला आलेलो आहोत. आणि अशा ह्यातला त्यांनी पोलिसांनी सुद्धा त्याला अशा सापाला ठेचून मारावा आणि त्याच्यावर कारवाई कठोरच्या कठोर त्याच्यावर कारवाई करावी ही आमची मागणी आहे.